किती उड्या मारीत होता बाई, त्याला वाटायचं अख्ख्या बंद्या गावात माझ्यासारखं कोणीच नाही. हां, आणि आता आता काय झालं? एवढं लोकांचं कमावलं, हं, एवढं लोकांना याजाने पैसे वाटले आणि शेवटी काय झालं? आता आज येणारच आहे ना शेवटी जप्ती. हाय ते घर बी जाईल. याजाचं खाणं काय चांगलं राहतं का? लय उराला वाळू चोळून बोलायचा, माझ्यासारखं कोणीच नाही. हां, आणि आता ही फकडी ही वाघीण सोडून दुसरं कोणी घेणार नाही हा निलाव. 100% मी घेणार म्हणजे घेणार. याची चांगली जिरवी ते. हं? याला वाटायचं माझ्यासारखं कोणीच नाही. आणि म्हणशील आज काला आली काय ना बाई माझ्या गल्लीला बशील इड सोंग तोंड्या करते याचं बराबर. आज कशी जिरणार आहे, आज बराबर जप्ती येणार आहे. ही वाघीण सोडून दुसरं कोणी घेणारच नाही. हा.
ए, काय बोलत गेली बाई? डाव देते काय माव? हं? जप्ती येणार आहे ना, मीच घेणार आहे. बरं, तर कोणाची जप्ती येणार आहे पाहू ना आता. कोण येतं घ्यायला ते पाहतो. कोण जप्ती आणतंय आणि कोण घ्यायला येतंय ते बघतो मी आता. हा, मी काय सोपा नाही बाबराव. वाटोळ झालं तरी चालेल, पण पाहतो कशी जप्ती येते आणि कोण घ्यायला येतंय.
मॅडम.
हा.
आता ते घर पण मला ॲक्च्युली माहीत नाही आहे.
हां हां.
तर मी समोरच्या पार्ट्यांना फोन करून घेतला असता.
हा का? बरं घ्या ना मग फोन करून, म्हणजे आपल्याला कळन ह्या निलावासाठी कोण इच्छुक आहे, बरोबर का नाही?
हां. ह्या निलावासाठी नाही मॅडम, दोनच नावं आलेले यांच्या गावामधले आणि जे बाकीचे जे अदर जे लोक होते ना सिटीमधले, तर ते इच्छुक नाही आहे म्हणजे खेड्यामध्ये प्रॉपर्टी घेण्यासाठी आणि आपल्याला बँकेचे पैसे वसूल करायचे, त्याच्यासाठी ते दोन जे इच्छुक आहेत ना हो, तर ते घ्यायला तयार आहे.
हां. हां हां. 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 हा का?
हो हो.
तुमचं बोलणं झाले का त्या दोघांशी?
नाही, त्यांना कॉल करून देतो ना मी.
हा, कॉल करून बघा बरं, नाही तर आपलं इथं येऊन काहीच काम नाही व्हायचं उगाच. की नाही?
लगेच लगेच लावतो मॅडम मी.
हां.
दोनच पार्ट्या इच्छुक आहे.
हम्म.
गजराबाई म्हणून आहे, त्यांना लावतो.
अच्छा, गजराबाई.
हं.
हां.
तोंडजोडे. हॅलो.
हॅलो.
हां, नमस्कार मॅडम.
नमस्कार.
गावगाडा बँकेतनं बोलतोय म्हटलं.
हा, बोला ना सर.
ते घर जप्तीसाठी आज निलाव आहे.
अहो सर, तुमची मी देवासारखी वाट पाहू राहिले.
अच्छा अच्छा. बरं बरं, तुम्ही ते आहात ना?
हो, आहे ना, गावातच आहे.
चालेल चालेल, ठीक.
मला उलट आज एका ठिकाणी मौतीला जायचं होतं, पण मी त्याच्या घराचा जाळ करायसाठी म्हणलं तिकडे शिलगूनच टाकणार आहे जा गेलेलं, पण मला याचा पहिला जाळ करू द्या, मी थांबूनच राहील.
चालेल चालेल, ठीक आहे, ठीक आहे. त्या घरापाशी येऊन जा मॅडम हां.
बरं बरं, माहिती तीन चक्रा झाल्या बी सर तिथं.
Okay okay, 5 मिनिटात आम्ही तिथे पोहोचतोय.
या या या.
चालेल, ठीक आहे.
हा.
एकदम पार्टी एकदम हवेत आहे.
आहेत ना त्या? हा का?
हां, पार्टी एकदम हवेत आहे मॅडम.
हा ना, बरं झालं, मला पण फोन यायला लागलेत.
हा हा. काही दुश्मन आहे का ना त्याचे?
हा.
हॅलो.
हॅलो.
हां, सुहास सर बोलताय ना?
हा, बोला ना.
हां, नमस्कार सर.
नमस्कार.
म्हटलं त्या तुमच्या गावातले जे घरं आहेत ना, बाबूराव तोंडझडेंचं, तर हो, त्या घराचा निलाव आहे आणि तुमचं इच्छुक म्हणून तुम्ही त्यात नाव नोंदवलं होतं.
कोणाचं हो? त्या बाब्याचं का? अहो, मीच घेणार आहे ते घर, मीच घेणार आहे, मीच.
बरं बरं बरं.
तुम्ही कधी येताय बरं?
आम्ही एक 5 मिनिटात तिथे पोचतोय.
5 मिनिटात नाही, हे बघा साहेब, लगेच या तुम्ही, नाहीतर गावात बोबाट होईल आणि माझ्या हातातून घर जाईन बरं का.
बरं बरं सर, आलोय आम्ही तिथे, तुम्ही घराजवळ येऊन थांबा.
अहो, मी तिथंच आहे, घराच्या मागं खिडकीतून डोकू राहिलोय मी.
बरं बरं, चालेल चालेल.
पार्टी लयच हवेत आहेत.
मॅडम मॅडम, हे दोन्ही मला वाटतं त्याचे कट्टर दुश्मन असावं. आता आपण एक काम करू मॅडम, बँक आपल्याला कमिशन देईल ना?
हम्म. अहो तुम्ही नका त्याची काळजी करू, मी आहे ना त्यासाठी.
बघा बरं का, म्हणजे बोली लावायला मला उंच बोली लावायला असं.
हा, जरा बोली चांगलीच लावा, म्हणजे आपल्याला पण परवडलं पाहिजे.
सुरुवात कितीपासून करू मॅडम?
आता कितीपासून करायचे तुम्हीच सांगा.
सुरुवात आपण आहे ना तर 20,000पासून करू.
20 काय?
20 लाखापर्यंत नेतो ना मी.
हा.
तुम्हाला काय करायचं? बोलायला बोलायला माझ्या तोंडात आहे ना बोलणं.
हम्म. हा, तसं बघा बरं का तुम्ही, नाहीतर आपल्याला घालताल तुम्ही गोत्यात.
हां, नाही नाही, काही नाही, काही नाही.
हा.
बरं चला मग मॅडम, वाट पाहता येते
हा, चला लवकर.
का मुद्दाम टाइमपास करीत जायचं?
नाही हो, लवकर चला.
थोडी एनर्जी होते ना त्यांना अजून, जेवढे तापले तेवढे उंच जाईल ना निलाव.
नको नको, चला पटकन. आपण काय फिरत तिथं काय करणार आहे, त्यापेक्षा गेलेलं परवडल.
बरं चालेल, बरं चालेल चालेल, ठीक आहे.
चला पटापटा.
बाई साऱ्या गावाची उभी मी इडच इड उभं राहून राहून कटाळा आला आणि त्या सरांचा तर फोन येऊन गेला, बाई आम्ही येऊ राहिलो. आता ना काय करते, त्यांच्याच दारापुढं जाऊन बसते, मर्दी जे होईन ते होईन. काय म्हणतो का काय काय माहिती बाई, पण बरं आहे आपलं आपलं सावलीमध्ये दिसत तर नाही बाई कुणी घरामध्ये.
तुम्ही कस काय आले इकडे गजराबाई?
आज निलाव आहे ना.
तुम्हाला कळलं का?
मला कळालं.
आईला, मला वाटलं मलाच माहिती लिलावे.
तुम्ही घेत्या काय?
ते साहेब लोक आज नाही येणार, उद्या येणार आहेत.
उद्या येणार आहे?
हा, फोन आलता मला त्यांचा.
मला बी फोन आलता.
काय म्हणले?
गावात आलोय म्हणे.
आले?
हा.
पण आहे ना, लिलाव लय लांब जाणार आहे त्यो, परवडणार आहे का तुम्हाला?
मी मा घरी केलं पण ते घरी घेईन.
आईला.
मी आता ठरवेल. हा.
घेणार तर मीच घेणार.
एवढे डागडूग आहे माझ्याजवळ, ते डागडूग ठेवून देईन बँकेमध्ये पटक्यान घेऊन टाकीन. मग?
मला मला वावर विकावं लागेल काय माझं मग?
तुम्ही काला एवढी उडी मार सुटले पण?
नाही नाही, मला घ्यायचंय. काय होतंय, माझं घर तिकडं हा, आणि माझी जमीन इकडं घरामाग बाबूरावच्या.
हं, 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 हा.
मग मला इथं निम्म्या रात्री दारे बिरे द्यायला, मोटर चालू करायला अंधारात यावं लागतं रात्री.
हं.
मग इथं झोपायला सोपन मला घेतलं घर तर.
मग तुम्हाला फक्त झोपायसाठीच घ्यायचंय ना?
हा.
मला त्याची जिरवायला घ्यायचंय.
जिरवायला?
जी त्याची जिरवायसाठी का मी 100% मायावाला राहत घरी इकीन.
अहो पण जिरवायच्या नादात कशाला तुम्ही हाताने तुमचं वाटोळ करून घेता?
आणि नाही नाही नाही, खाला वाटोळं करून घेईन. तो सुटला त्याच्या जागेवर अजून मला दुसरा बुवा पाहिन मी एखादा परत, पण सोडणार नाही याचा मोडीलच मी माच.
बर. अहो पण पैसा होता माझ्याकडं.
ते तुमचे पैसे तिकडं काही कुठे बी गुंतवा ना, जमीन जागा घ्या ना. तुम्हाला माहिती ना त्याचं मा किती. मग
आधी मग चांगलं जमत होतं तुमचं.
मग त्याच्यामुळे त्याची जिरवायची.
आता काही बिनसलं काय?
बाई बिनसून आता वर 2-3 वर्ष झाले, जमतच नाही आता आमचं.
हा. हा का?
हम्म. त्यांनी जेव्हापासून त्या ठक्कीच्या मागं लागला ना तो, तसं तो माझ्या डोक्यात बसलाय.
हम्म. मग घर कशाला घेता तुम्ही?
नाही, मला तर त्याला रस्त्यावरच आणायचं मी ठरवेले.
हा.
हा.
अहो पण मला घ्यायचं होतं राव घर, असं नका करू.
नाही नाही, या बाय मग आपलीच या अशी लागून जाईन बाई.
बरं एक काम करा, मी तुम्हाला 50,000 रुपये देतो, तुम्ही हा लिलाव करू नका. ऐका ऐका ना.
नाही नाही, मला तुम्ही 10 लाख रुपये दिले तरी नाही. मी ऋषीलाच पेटेले, मी जिरवील म्हणजे जिरवील.
लई
काय रे?
जेव्हा आलं ऋषी बाहेर.
हम्म. त्याला काय म्हणजे तुमच्या मारायचं आणि मा काय संबंध?
म्हणजे मी मेलोय का तू इकडे येऊन उभी राहिली? तू काल आली इकडं? मग तुला सांगायला तुला मा काय संबंध नाही म्हणून.
मग मी का आले इकडं? का धरणं धरायला आले काय?
मग
का काही तुमची माई घेऊ देऊ ती मिटवायला आले?
मग माझ्या दार पुढे काल बुकती?
म्हणजे आम्ही बोलत होतो, मी
हा.
तुम्ही भांडण नका करू ना.
बुकायचा काय संबंध?
इथं आज सोन्याचा दिवस आहे.
सोना दिवस आहे काचा?
मग
ये काय बाय,
सावली त्या तुम्हाला सांगतो इकडे.
काय काय सोना दिवस आहे म्हणजे?
आज सोन्याचा दिवस उजाडला आज. असं सुवर्ण संधी येत नाही कधी.
मग तुला काय सांगायला बा दाराशी यायचं नाही म्हणून तुला किती वखत सांगेल? हा.
मी मा कामासाठी येईल बाई.
हा,
काय काम आहे तुला? काय काय काम आहे तुला?
आपण काय कोणाच्या दारात येईल नाही. हा हा
माझं पण लय मोठं काम आहे, लय महत्वाचं आहे.
तो काय काम आहे?
व्यवहार आहे व्यवहार.
कोणाशी?
<laughs> तुमच्या सोबतच व्यवहार होणार त्यो.
हा,
आता काय मा करत राहिली काय व्यवहार करायला?
नाही नाही, रताळा जे
हा. काय होतं ना फार संपवलं येईल मला.
जे राहिलं ते घेऊन, जे राहिलं ना ते घेऊन जाणार आहे आम्ही आता.
हा. म्हणजे
कळेल तुम्हाला साहेब लोक आल्यावर.
साहेब लोक
हा फोनच करतो मी साहेबाला.
माहितीच नाही येणार आहे म्हणून.
कोणते साहेब येणार आता?
अ साहेब या ना लवकर राव, लवकर या लवकर.
आलो आलो आलो, 2च मिनिट, गाडी लावली, आता निघतोय लगेच.
हा हा या.
या.
साहेब.
हा.
हा.
आज काही जरी झालं ना, तुम्हाला सांगते, 100% जिरावणार म्हणजे जिरावणार.
काय ते?
मी मला घ्यायच गजराबाई, हे बघा, तुम्हाला सांगितलं ना मी, मला घ्यायचंय.
या बाय भाऊ, तुला सांगून देते मी, त्याची न माई पहिलीच क्रॉसिंग लागेली आणि मधी जर तुला जर उड्या मारायच्या असल्या तर मग तोंड मा झाल्याशिवाय राहणार नाही.
हा. बरं, तुम्हाला पण कळन.
मी दांडा काढील बा आता दांडा. तू दांडा काढशील शिस्तीत शिस्तीत निघडून.
आम्ही हे बघा, शिस्तीत सांगतोय, व्यवहाराची गोष्ट आहे. तुम्ही जर ऐकलं नाही ना, ते साहेब लोक तुम्हाला दांड्याखाली आणतील.
कोणते साहेब लोक?
कळन ना तुम्हाला?
त्याचा काय समय ते का बाजू लागला ते काय मला? हा.
बांधू कळन तुम्हाला.
कशी म्हणायचे कोणा त्या?
अरे मग मग त्यांनी काय तुझ्यासाठी का काय बँक खोलली होती का काय? तू त्यांच्या पुढे गेला
हा.
<laughs>
होता.
त्याचं काम आहे कर्ज द्यायचं.
हं?
कोणाचं?
तुला का शिकू?
हम्म.
हा, मग तुमचं काम आहे हप्ते भरायचं.
मग पाय ना आता कशी जिरवी ते पाय कशी आता.
मग भरता येईल ना.
हा, कसा दांडा घुसतो कळन.
हम्म.
हा.
अरे साहेब लोकायला नेमकं आजच येऊ राहिले की हे?
जिरल ना आता.
आले आले.
हा?
हा.
हा, अख्ख्या गावामध्ये कोणी नाही घेणार. गजराबाई म्हणत्या,
तू फक्त गार घेऊ पाय भावाला.
ते
फक्त वार करा तुम्ही मग पाहतो.
गजराबाई म्हणत्या.
ते साहेब लोक तिकडं.
फक्त वार करून पाहत फक्त तुम्ही.
किती ऊन आहे इथं, किती वेळ लागेल अजून?
आले आले आले.
झालंय मॅडम, हेच घर आहे. हे बघा, इथून घर आहे असं आहे.
हा.
तर हे बघा, हे पूर्ण असं जवळपास 1,500 ते 2,000 स्क्वेअर फुटाचं घर आहे.
हा हा.
आणि कागदोपत्री थोडंसं कमी आहे, पण ॲक्च्युअलमध्ये जास्त बांधकाम आहे.
हा का?
हो हो.
बरंच मोठं आहे पण हा, घर चांगलंच आहे.
हां हां.
हा. मग आता
छान घर आहे.
तेच.
साहेब, Welcome.
हा सर.
नमस्कार मॅडम.
नमस्कार. हेच आहेत का ते?
कोण?
माझी नाही ओळख नेमकी.
हा, मीच आहे, मीच आहे. सुहास, सुहास.
सुहास, अच्छा, ओके ओके.
गजराबाई.
Gajrabai, okay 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 okay.
okay, हा म्हणजे तुमच्यासोबतच बोलणं झालं.
बरं, घ्या बरं आपल्या साहेब, या घ्या.
हा.
एकच मिनटं थांबा फक्त.
हा, त्या अकाउंट नंबर कुठे मला द्या बरं बँकेचा, लगेच ट्रान्सफर करतो रक्कम मी.
एक मिनटं थांबा, पहिले नियम.
एवढं काय उतावळा नवरा आणि गुडघ्याला बाशिंग.
हा.
एक मिनटं फक्त.
त्यांचं काय काय प्रोसिजर आहे तिथं वाहू द्या.
हा जरा काहीतरी हा प्रोसेस असते ना आमची.
साहेबांनी मला फोन केलता.
अहो पण आम्हाला सगळं वर द्यावं लागतं, असंच नुसतं साईन करून जमत नाही.
एक मिनट, एक मिनटं माझं, एक मिनटं, मी तुम्हाला सांगतो. नियम अटी असतात, रूल्स असतात, ते रूल्स तुम्हाला फॉलो करावे लागतील.
इकडे या. माझं नाव घ्या, सुहास. हा.
निलावात उतरण्यासाठी जी अनामत रक्कम जमा करावी लागते ती तुम्ही जमा केलेली आहे. पाच पाच, नाही नाही, 5-5 हजार रुपये अनामत रक्कम आहे निलावात भाग घेण्यासाठी.
अजून देऊ काही? हा.
आणि जर ती अनामत रक्कम जर ठेवली नाही बँकेने तर सगळं गाव निलाव तो भरेल, घेणारं कोणीच राहणार नाही.
बरोबर.
नाही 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 नाही, गाव नाही, मीच घेणार.
आलं का लक्षात?
गावात माझ्या इतका पैशाला माणूसच नाही.
अच्छा.
ते तुमच्याजवळ राहू द्या पैशावाले.
ते निलावाच्या टायमाला कळाल.
बरं, तर हे बघा, निलाव पूर्ण होईपर्यंत भांडणं तंडणं, कोणावरती हात उचलणं हे कायद्याने गुन्हा आहे.
हा.
बर.
हो.
बरोबर.
निलाव चालू असताना.
ते ज्याचं घर आहे त्याला सांगा. ते लय महत्वाचं आहे.
हे यांचं आहे.
हा, त्यांच्या
तो माणूस एक तर आडबंग येतो मागाच म्हणत होता.
साहेब नमस्कार.
नमस्कार.
यांना सांगा ना.
घर तुमचं
तुम्ही कोण आहे? तुम्ही कोण आहे?
हा,
तुम्ही?
मी बँकेचा मॅनेजर आहे आणि ह्या बँकेच्या अध्यक्ष आहे.
हा.
हम्म.
मग तुम्ही काय करायला आले?
तुम्ही बाबूराव आहेत ना?
मी बाबूराव.
आम्ही तुमचं घर निलाव करायला आलो.
का बरं?
का म्हणजे का?
का म्हणून तुम्ही?
काय कारण काय पण?
कारण काय तुम्हाला माहित नाही तुम्ही काय केलंय?
का तुम्हाला शिव्या दिल्या का दगड घेऊन मागं लागले तुमच्या?
शिव्यान दगडांचा इथं प्रश्नच येत नाही ना.
मग मग
अहो, व्यवहार असतो.
नाही काय पाय हा?
हयो.
मग तुम्हाला माघार घ्यायचं
ओ
माय मायर कुत्र्यावानी वसकुतो मायावर.
काय? माघार घ्यायचं तुला? हा
घर तो मी घेणारच, तो वाटूळच करणार मी.
मॅडम हो दे माझी
साहेब लावाली लाव तुम्ही.
काय?
हा? मायर
हो दे थोडंस माझी
साहेबाला नीट जायचं का गावातून?
कुत्र्यावानी भोकतो माझी.
साहेबाला गावातून जायचं नीट?
अरे तुला गाव सोडावं लागन.
हा
तू या गावात राहिलं का रत्तळ आहे का तो गावात ह्या आता? हा,
गाडीला जाऊ द्या, गाडीला जाऊ द्या.
हे बी आले काय निलावाला काय?
नाही नाही, बुवा
नाही, दोनच दोनच पार्ट्या निलाव.
हा,
बाटा करायचं नाही हा? हा.
एक मिनिट, तुम्हाला आता सांगितलं ना आमचे नियम, भांडण टंडन नाही झाली पाहिजे, आरडाओरडा झाला नाही पाहिजे. गपचूप इथं सगळ्यांनी त्यांचे त्यांचे मत मांडा, अजिबात आरडाओरडा झाला नाही पाहिजे.
मॅडम.
साहेब बाबा मला आहे ना एकच घर राहिले, मला तेवढंच राहू द्या घर फक्त.
हे बघा,
तुमचं काय असेल ते मी भरून टाकील.
अहो हेच किती वेळेस आम्ही
हे बघा, ऐका,
अहो साहेबाकडे एकच बँक
ऐकलंय.
तुम्ही
आहे.
अरे भरी तो कोणाचं कोणाचं किती आवाट होतो.
दोन वेळा
ए तू गपचूप तुला काय सांगतो हा?
हं? किती आवाट होतो तू.
तो बा काय समज आहे का आता?
हं?
काही समज आहे का? तू काल आली ना, काल आली?
तो करतो ना मी, तो करतो ना, तो करतो ना मी.
हा
मॅडमनी निलावामध्ये भाग घेतलेला आहे.
हा,
कोणा ये
हा,
रीतसर त्यांनी जे अनामत रक्कम असते ती रक्कम भरलेली आहे.
म्हणजे 5-5 हजार रुपये आम्ही ऍडव्हान्स जमा केलाय.
भरून आले.
कोणा जीवा घेऊन राहिली तू? कोणा जीवा घेऊन राहिली?
कोणाच्या म्हणजे
त्यांना
साहेब आता तुम्हाला काय सांगू आता आता हा?
तू कोणाच्या जीवावर इकू राहिला? तू कोणाच्या ठकीच्या जीवावर इकू राहिला?
मी नाही इकू राहिलं ग, मला तेवढंच घर ठेवलं आता.
मग हा,
तू का आला किती?
आता आता निघायचं.
तिच्या इड जाऊन राय ना,
मला झोपायला जागा नाही राहणार
तिच्या इड जाऊन राय, तिच्या इड
आता. काय केलं?
जाय, तिच्या इड जाऊन राय.
अगं तुला आता एवढं दिलं तरी तू आता बघ घर घेते का काय?
अरे तुला खावाला नाही, खावालं खावाला नाही तुला,
बाबूराव आता आरडून काही फायदा नाहीये. तुम्ही आता निघा, वारा करा, आता निघा तुम्ही घर सोडून.
खावाला नाही, खावालं.
त्यांची पण साईन घेऊन ठेवा.
त्याची घ्या पहिली, त्याच्या त्याला नाही येत अंगठा, त्याला नाही येत.
अंगठा आहे का आता आणलं तुम्ही ते
त्यांच्या सह्या झालेल्या आहे, त्यांची गरज नाही मॅडम सही घ्यायची.
नाही का?
नाही ना,
नाही नाही,
हा मग ठीक आहे.
सही. आता आमची माझी सही राहीन आता
हा
त्यांनी त्यांनी आपण पहिलेच फॉर्म
त्या कागदपत्रावर.
कशी राहते तेच पाहते ना मी.
घेतलेला असतो ना,
कस काय
हा.
फॉर्म घेतलेला आहे ना.
मी घर घेणार आहे, मला गरज आहे, माझं वावर इथं. गजराबाई तुम्ही या व्यवहारामध्ये पडू नका, तुम्हाला झेपायचं नाही.
अरे बाबा 1 लाखाचे पत्रे आण आणि तिथे शेड बांध वावरात.
नाही नाही, हे भारी आहे. पीओपी केलंय आता बाबूरावने 50,000च.
हा ना,
हा
बरं एक मिनिट, एक शेवटची संधी म्हणून, शेवटची संधी म्हणून एक 5 मिनिटं तुमच्याकडे वेळ दिले देती बँक.
काय?
एक माणुसकी म्हणून, एक माणुसकी म्हणून तुम्ही आत्ताच्या आत्ता 25 लाख रुपये लोन आहे आपलं, 25 लाख रुपये जर 10-5 मिनिटात जर आणून दिले किंवा
अहो, 5 वर्ष भरले नाही पैसे नी.
अहो ते 25 लाख
बँकेतून ट्रान्सफर केले तर घराचा निलाव थांबवल्या जाईल.
अहो, घरी विकल्याशिवाय तो पैसे कुठून आणणार आहे?
बघा
काढ घाल बँकेत का टाकेले होते 11 लाख रुपये म्या. काय सांगा, सगळे हिला काढून दिले हो 2 वर्ष.
हे बघा, आता
गजराबाई
काढ घालील बँकेत बरं का.
टायमिंग मी लावलेला आहे, टायमिंग लावलेला आहे, तोपर्यंत तुम्हाला भांडणं करायचे भांडणं करा, तुम्हाला बोलायचं असेल बोलायचं असेल चर्चा करा, तुम्ही काही
नाही इथं कामच केलं पण तू करते तो
घेणार शंभर
करा.
दाखवतो.
मी घेणार आहे मी.
टक्के घेणार आणि तो ऋषी इडच,
5 मिनिटं वेळ देऊ यांना
या
मला घ्यायचंय.
आपल्या नियमानुसार.
बाय, तू एका सांगता माघाराच्या बाबतीत बोललो का?
हो साहेब, आकडा सांगा राव तुम्ही, पैसे आहे माझ्या खिशात.
हा हा सांगतोय मध्ये पडलो तुला सांगतो. हा
तुमचे किती आहे बँकेचे?
तो ऋषी तो ऋषी इड घर घेणार आणि इड गंगाराम तो समोर येणार आणि जाणार.
25 लाख
बरं, आपलं एक काम करा, 15 लाख रुपये घेऊन टाका, चला.
असं नाही चालत, असं नाही चालत ते.
हा.
निलाव याला म्हणता काय?
हे बघा, ऐका एक मिनटं, ऐका एक मिनटं, मी काय म्हणतो ते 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 तुम्ही नका सांगू आम्हाला, फक्त तुम्हाला बोलायचंय.
मग 15 लाख घ्या, 25 आहे ना बँकेचे, 15 घेऊन टाका. हा,
समजा आता मी बोललो ना एक, तर तुम्हाला यांनी एक केला तर तुम्ही दोन करू शकता, यांनी दोन केले तुम्ही चार करू शकता.
बरं, दोन नाही, मी डायरेक्ट तीन. हा, मी तीन करू शकतो.
तर ते तुमच्या मनावर आहे काय करायचं.
हा, एक आणि दोन खेळत नाही आपण.
तर मी सुरुवात करतो निलावाला.
साहेब काय सांगू तुम्हाला, ऐका ना.
हो बाबूराव, शांत बसा.
हे
अहो ऐका,
हो साहेब.
बघा ऐका,
अहो जमीन जागा होती माग,
मी सुरुवातीला एक मिनिट,
एक मिनिट ऐकून घ्या.
आखी जमीन वापायला लावली हो हिनं.
ओ ऐका, तुम्हाला आम्ही 5 मिनिटं दिलते, तुम्ही काय केलं, इथेच उभे राहिले ना, आता इथेच उभं राहा आणि तुमच्या घराचा निलाव होऊन द्या.
मी निलाव
आम्हाला एवढा टाइम नाहीये.
आता एक शब्द बोलायचं नाही
आणि अख्खी जमीन जागा मी घेऊन टाकली, मग आता घरच का आला तुला?
मॅडम. हो मॅडम, मॅडम बोली बोली लावा, चला. 1 2 3 बोली सुरू करत आहोत. बाबुराव यांच्या घराचा निलाव हा जाहीरपणे होतोय, सर्वांनी या गोष्टीची नोंद घ्यायची आहे. निलावाला सुरुवात करत आहेत. 20,000, 30,
हा, धरा धरा साहेब, 20,000, 20,000 खिशात आहे माझ्या.
30, 30,
1 लाख,
1 लाख,
1 लाख 5, 1 लाख 5, 1 लाख 20,
1 लाख 10,
3 लाख,
3 लाख,
3 लाख 10,
4 लाख,
5 लाख,
7 लाख,
अयो,
8, 8,
9.5, 9.5, चल 9.5, बस बस,
10,
10.75,
फायनल फायनल, 12.5 फायनल.
12,
साहेब पैसे घ्या.
साडे 15,
15,
15,
15, 15,
15 लाख 10 रुपये, 10 रुपये, 15 लाख 10, 15 लाख 10, 16 लाख,
15, 10 रुपये. बरं हां, 16 लाख,
18,
16 लाख, 16 लाख तुम्ही कस काय बोल राहिले?
18, 18 लाख 51 हजार, 18 लाख 51 हजार, 18 लाख 51 हजार, 18 लाख 51,
18 लाख 51 हजार, 19, 19, 19, 19.
21,
अयो गजराबाई, घर विकलं काय तुमचं?
21 लाख का? 21 लाख,
21.
घरी केलं काय?
अरे सगळे मावलेच पैसे रे.
21 लाख, 21 लाख, 21 लाख.
22, 22.
22. तीन वेळा बोलले जाता.
बरोबर.
तीन वेळा जर ती रक्कम बोलली तर निलाव होऊन जातो, लक्षात घ्या.
हा.
22.
बघा, 22 लाख, 22 लाख.
2351.
23 51.
24, 24, 24 फायनल. गजराबाई, बोल ना तुम्ही, ऐका, मला माहिती आहे तुमच्याकडे पैसे नाहीये.
24.
26.
26, 26, 26.
लय उड्या मारीत आला होता.
जाहीरपणे हे
घरी ऐकलं काय घर?
हा?
गजराबाईच्या नावावरती 26 लाखाला, 26 लाखाला हा जाहीरपणे निलाव झालेला आहे.
मी काही करेन, मी त्याचेच आतापर्यंत लुटेल होते, त्याचेच घर घ्यायला दिले.
हम्म.
अहो पण लईच भाव लावला हो तुम्ही, लिलाव कस काय?
मॅडम, मॅडम.
हा.
गजराबाई, तुम्ही घोळ केला बरं का. बँकेला 1 लाख रुपये तुम्ही ना फायदा करून दिलाय, 25 लाख रुपये कर्ज होतं 25.
चांगलं झालं ना उलट. मी पहिलेच काय सांगितलं होतं, मला त्याची जिरवायची.
अहो तुम्ही 1 लाख जास्त दिली.
माया घराच्या समोरून ठकीच्या घरी जायचा.
ए छोटा, इकडे ये ना 2 मिनिटं.
चांगली ठोकली मग
फोटो
मग
आता तुम्ही.
फोटो काढ बरं.
आता त्याच्या घराच्या
मॅडम, एक फोटो घेऊ आपण.
हा.
मालक इथे या. या जवळ आहे, जवळ आहे.
मालक इकडून घ्या ना सर, माझ्या बाजूने.
हा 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 हा
मी
काय कर.
हा हा.
जिरावली ना, मालक माझ्या बाजूने याव द्या.
हा.
एक एक फोटो काढू द्या फक्त आम्हाला, निलाव झालेला आहे असं.
हम्म.
तो तर तोंडला पुरायला.
अहो पुढे या, तुम्ही दिसले पाहिजे, तुम्ही घराचे मालक आहेत.
निलाव झाला, लोकांना कळायला पाहिजे ना. पेपर पेपर जाहीर करणार आहे ना तुम्ही?
तोंड काळा झालंय.
हो.
हो, व्हिडिओ टीव्हीला द्या, व्हिडिओ टीव्हीला.
हो हो हो, सगळं सगळं.
चला मॅडम, माझं प्रमोशन होईल ना आता?
गजराबाई, गजराबाई,
हो, नक्कीच होणार तुमचं.
हा,
तुम्ही घेतलं, आनंद आहे मला.
1 लाखाचा फायदा झाला.
पण मग कधी निम्म्या रात्री आलो तर मग मला राहून द्यात जा घरी.
हा.
भाड्याने द्यायचंय लगेच घर मला,
दे दादा, मोबाईल दे.
भाडीनी.
एक बाजूची रूम.
पण मग रात्री, हा निम्म्या रात्री.
तुम्हाला झोपायलाच पाहिजे होती ना जागा, आणि मग त्याला काय मधली रूम मोकळीच आहे.
बरं मी काय म्हणतो,
भाडं कशाला घेता?
हा हा
बरं मी काय म्हणतो, एक मिनटं, एक मिनिट. तुमची जी अनामत रक्कम आहे, तुमच्या ज्या बँक अकाउंटवरून तुम्ही ट्रान्सफर केलेली, त्याच बँक अकाउंटमध्ये ती रिटर्न केलं जाईल.
येणार आहे का पैसे? बर बर.
हो, रिटर्न भेटून जाईल तुमची अनामत रक्कम.
भाडं महिन्याचं भाडं देऊन टाकतो गजराबाईला.
आणि गजरा मॅडम, तुम्ही हे घर खरेदी केलेलं आहे. तुमची खरेदी ही येत्या 5 तारखेला तुम्ही शार्प 11 वाजता रजिस्टरी ऑफिसला यायचं आहे
बर चालेल.
हम्म.
खरेदीसाठी.
हा,
तुम्हाला तुमच्या नावावरती खरेदी करून दिलं जाईल आणि पूर्ण रक्कम ही आम्हाला चेकनी किंवा बँकेमध्ये ट्रान्सफर लागेल.
ह्यो होमनेवाना तर लागल.
हो, आणि तुम्हाला सगळे ओरिजिनल
डायरेक्ट कॅश घेऊन येते.
कॅश नाही,
कॅश नाही.
कागदपत्र दिले जाईल.
कॅश एक रुपया पण स्वीकारला जाणार नाही.
हं.
हा बँकेचा व्यवहार आहे, हा पूर्ण कॅशलेस असेल, ह्या गोष्टीची नोंद घ्या.
चालेल. हम्म. चालेल.
नाही तर तुम्ही यायचं तिथं पोतं घेऊन, ते
हा, आणि तुम्हाला ओरिजिनल
नाही नाही,
चालणार नाही.
कागदपत्र दिले जाईल, जेणेकरून तुम्हाला पुढे काही प्रॉब्लेम नाही.
हा तेच पाहिजे मला.
आणि तुम्हाला जर लोन घ्यायचं जर असेल या घरावर
हा.
हम्म.
तर तुम्ही लोन पण घेऊ शकता.
नाही, आता सध्या गरजच नाही सर, मला फक्त जिरवायची होती.
तो
हा ना,
जिर
तो तुमचा
हा
चांगली जिरली आता तुमची.
वैयक्तिक मामला आहे. तर नमस्कार, नमस्कार.
चला.
अजून एखादं घर असेल तुमचं तर
नाही नाही, यांना यांच्या किडण्या घेता काढून.
तुम्ही लोन घेऊ शकता.
अहो अहो साहेब, एवढंच
किडण्या लिलावाला, किडण्या किडण्या.
चला मॅडम,
होतं हो.
सर,
हो साहेब.
मॅडम चला.
माझी एक बात ऐका पहिली.
एवढंच घर होतं हो.
हा
हा बोला.
माझी एक बात ऐका. याच्या घराच्या समोरचं टॉयलेट बाथरूम आहे, ते ग्रामपंचायतीच्या याच्यात येतं.
तर याला सांगून द्या, यांनी कुठे बी सोय केली याच्यावाले राहायचे त्या टॉयलेट बाथरूम मध्ये आगायला यायचं नाही.
हा.
हा, आता त्या घरावर तुमचा
हा.
हे बघ,
नाही
अजिबात अधिकार
हे बघा
नाही, ते
नाहीये.
बाबूराव,
गजराबाई, ते घराच्या एरियामध्ये जागा आहे ती.
नाही नाही, ते याच्यात येत.
मग ग्राम. हा का?
मी काय म्हणतो, मी काय म्हणतो, एक मिनिट बा, एक मिनिट थांबा,
ते बाथरूम आज राहणार आहे ते. मी तिला आगायला येणार आहे.
हागायला नाही आणि मुतायला नाही आता.
एक मिनिट थांबा. 2100 स्क्वेअर फूट जागा जी आहेत ना ही तुम्हाला मिळेल. आणि बाबूराव, 5 तारखेच्या आत तुम्हाला घर खाली करायचंय, नाही तर 2 पोलीस लावून तुम्हाला
हा बस, ते महत्वाचं आहे.
हम्म.
दंडे मारून, दंडे ते कुठे राहा आम्हाला सांगू नका,
साहेब अहो मी आता कुठं राहू सांगा ना तुम्ही.
ठकीच्या घरी राहा.
तो तुमचा प्रश्न. तुम्हाला दंडे मारून तुम्हाला घराच्या बाहेर काढून दिल्यात येईल.
हम्म.
मग आता दांडकं काढीत होता.
हा, तुम्हाला विनंती आहे का 2 दिवस तुमच्या हातात आहे, 2 दिवसात तुम्ही तुमचा पसारा बाहेर काढा, तुमचं घर आम्हाला घर खाली करून द्या.
हा पसाराच कुठं आहे? सगळा पसारा इकलाय आधीच. घरात
हा ठीक आहे.
चला
पसाराच नाही.
ठीक आहे.
मॅडम, चला
ह्योच ह्योच पसारा घराच्या बाहेर निघ चाललाय
चालतंय, चल.
हा या या या.
आता. नंबर मॅडम, हो ना मॅडम, नंबर आहे का नंबर तुमचा?
चला, नमस्कार.
कुणाचा माझा?
हा एक घर विकायचं होतं मला.
नाही नाही, ह्यांना घर विकायचंय, तुमचा नंबर देऊन ठेवा.
नाही नाही, आम्ही दादा, आम्ही बिल्डर लोकांनी घर खरेदी करायला आमचं बँकेचं काम आहे.
अहो ते कर्जदार असले तर तुमच्यावाले हे करतील ना, बळजबरी त्या मॅडमच्या मागे काला पळा ते.
हा.
चला चला मॅडम.
या इकडे, तुमचा व्यवहार नाही झाला.
Madam bye.
मॅडमनी तुमची लायकी पाहिली, तुम्ही व्यवहारात उतारले नाही.
जाऊ द्या गजराबाई, माझ्याकडे तुम्हाला खरं सांगतो 24 लाख होते, पण तुम्ही 26 आकडा वाढवला.
इकडे या. बरोबर.
मी एक एक करीत काय सांगू तुम्हाला घर घ्यायसाठी.
ये घरा पायी.
हं मग मला काय वाटलं जास्तीत जास्त 20 लाखापर्यंत बोली जाईन.
अरे देवा. हम्म.
मी 24 लाख ठेवले होते, पण तुम्ही लई डेअरिंग लावली बरं का गजराबाई.
मी ठरूनच येईल होते. डेअरिंग म्हणजे काय, मी त्याचीच लुटेल होती.
नाही मानलं तुम्हाला मी.
तोंडावर सांगते, त्याचीच लुटेल होती.
मी माघार घेतली, खरंच मानलं मी तुम्हाला.
बरं मी काय होतो गजरे, अगं तू काल किती घर राहू दे ना तसंच.
हम्म.
हा
अगं आता तुला किती तो लुटले मला, तूच सांग. मी राहू कुठं आता तूच सांग.
बाबूराव तसं नाही,
ठकीच्या इड
अरे का टेकी टुकी.
यांना 10 वर्ष मला वापरलं.
तसा विषय नाही बाबूराव, आम्ही नाही घेतलं.
अरे पण तुला काय कमी केलं तर मी सांग.
हं? जास्तच केलं तो सार.
अं? आता हे गळ्यातलं बावालाच आहे का नाही?
मी मी असताना तुम्हाला
परत तो पाय बार बावाली जमीन घातली बावाली तो राहिलं होतं घर ते घालवलं का तो?
कोणा पायी जमीन मापाई गेलं मला मान्य, पण घर ठकी पायी जाणार होत म्हणून मी ते घेऊन टाकलं.
हं?
मग
मग आपण दोघं एकत्र राहू ना.
हा हा
रस्त्यावर आणायचं तर पुरा मॅच आणला.
हा हा.
अगं मग काहीच नाही राहिलं आता, काहीच नाही
हम्म. हा
किडनी आहे ना, किडन्या किडन्या आहे का तेवढ्या?
राहिलं. मग मरून जाईल मी किडण्या उपून काय.
हा मग काय, मग जगून काय फायदा आता?
ऐका ना, आता याच्याजवळ काहीच राहिलं नाही ना.
जगून काय फायदा आहे?
आता ठकी सांभाळी का मला पाहिजे, जातो कुठं?
हा हा. जमल ना, जा ठकीच्या घरी जा.
हम्म. आता मस्त बाहेर बाच टाकी ते आणि गंगारामला घेऊन बसते अशी मस्त पानाचा इडा बिडा खाऊन.
हा हा.
गंगा शांत गेलाय तो.
जाऊ द्या गेला तर
तो आता तो का काल येईल.
आणि मस्त गाणं लावायचं ते इडा
100% येणार.
गंगा सुद्धा शांत का
रंगीला होटी.
ओटी
गेला.
हा गाणं म्हणा बरं का जरा एकदा ते.
आ,
राजसा इडा रंगला ओटी.
मी येतो नोटा उडायला अशा. आय बाबूराव, तुम्ही नाचायचं.
हा मग इकडे बी 24 लाख आहे, मी इकडे सुद्धा थोडा गंगाराम असताना पण इकडे बी 24 लाख आहे, एक एकरी केली थोडा मी इकडे बी नाद करणार आहे.
तुला लय आज झालं रे.
हा, मला गजराबाई म्हणत्या.
हा चला, तुम्ही निघा आता गाव सोडून. हा चला.
जा.
आता कुठं सभागृह.
धर. चहा पाण्याला राहू दे 100 रुपये एवढे.
गपरे नको येडा.
अहो, जात जाता लागते ना तुम्हाला.
द्या, तंबाखूच्या पुडीला द्या.
वडापाव खा एका धरा. हा, धरा. वडापाव खा, चहा प्या आणि जा.
दांडे काढीत होता आमच्या.
निघा.
जा.
चला गजराबाई.
2 दिवसांनी तुम्हाला सांगत या ना भांडे नाही काढले ना.
बरं, ते जाऊ द्या, मला भाडीन रूम द्या राहायला.
दिन ना.
हा, 5000 रुपये भाडं जमल ना?
पाच नाही, आता मी एवढे पैसे खर्च केले.
अहो, मला निम्म्या रात्री यावं लागत गजराबाई.
पीओपी केली बाबूरावने आता 8 दिवस झाले.
उसाला पाणी द्यायला यावं लागत.
8 दिवस झाले बाबूरावना पीओपी केली.
हॉलमध्ये झोपतो ना.
हा?
हॉलमध्ये झोपतो हा?
बरं चालेल.
5000 रुपये.
पण ते मधून आहे ना, दरवाजाजवळ आहे ना, मी कपाट लावणार आहे, कान द्यायचा नाही भाऊ, माझ्या माणसं येत्या जाते.
मी कशाला येऊ?
हा, मग बस.
मला काय करायचं?
हा, आणि चुकून त्या बाबूरावला तिथं बोलवायचं नाही हं, चहा प्यायला.
नाही नाही.
हा.
नाही, चला चला.
केला का नाही कसा काटा मोडला?
उद्या येतो पसारा घेऊन.
हा हा चाल.
समज.